मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिक नगर येथील ज्ञानामृत कोचिंग क्लासेसतर्फे इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू. श्री निंबाजी राकडे व संचालिका सौ विद्या निंबाजी राकडे यांच्या ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता पहिली ते दहावी विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू झाले आहे.
मी निंबाजी विठ्ठल राकडे, ज्ञानामृत कोचिंग क्लासेस संस्थापक. आमचा हा क्लास साधारणतः 21 वर्षापासून स्टार्ट केलेला आहे आणि त्याचा हळूहळू आम्हाला एक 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 वर्षी एक चांगला अनुभव येतो आहे आणि पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आम्हाला खूप चांगला सपोर्ट मिळतो आहे. त्या सपोर्टमुळे आम्ही वेगळं काही करण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि मुलांना जास्तीत जास्त काय देता येईल याचा आम्ही दिवस रात्र प्रयत्न करतो आणि आमच्या मुलांमध्ये कशी प्रगती होईल हाच आमचा द्यायचा असतो दोघांचा. तर आम्ही ह्या भागामध्ये अजून आम्हाला जास्त कसं काम करता येईल हाच विचार करून मुलांची प्रगती करण्याकडे.
माझं नाव गायत्री सोनार. मी सध्या MA pass student आहे आणि लहानपणापासून मी याच क्लासमध्ये शिकलेली आहे आणि आता मी सध्या सरळ सेवा आणि राज्यसेवेची तयारी करते. आमचा क्लास बराच प्रशस्त आहे आणि बऱ्याच सोयीसुविधा विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आपण दिलेल्या आहेत. जसं की CCTV कॅमेरे झालं, त्याच्यानंतर वॉशरूमची सोय आहे. सगळीकडे आपल्याला डिजिटल बोर्ड्स वगैरे पण दिसतात आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे आपण पर्सनली लक्ष देतो.
नमस्कार, माझे नाव तनिष्का मोरे. मी या क्लासमध्ये ह्याच वर्षी म्हणजेच दहावीला आलेली आहे. मागच्या वर्षी मी क्लास लावलेला नव्हता, त्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी काही समजत नव्हत्या. मागच्या वर्षी मी बऱ्याच कॉन्सेप्ट्स माझ्या क्लिअर नव्हत्या. आता ह्या क्लासमध्ये आल्यानंतर मला बरेच अनुभव आले. त्यानंतर मला सगळ्या माझ्या कॉन्सेप्ट्स क्लिअर झाल्या. आम्हाला सायन्सला शिकवणारी रुद्राणी दिदी, सर, सगळे शिक्षक खूप चांगले आहेत. त्यांना किती वेळेस विचारलं, आम्हाला काही समजत नसेल, किती वेळेस विचारलं तरी ते आम्हाला रागवत नाही. नेहमी किती वेळेस विचारलं तरी समजावून सांगतात.
विशेष म्हणजे इयत्ता दहावीसाठी SSC आणि CBSE पॅटर्नचे प्रवेश सुरू आहेत. श्रमिक नगरमधील हा पहिला ई क्लास आहे. 21 वर्षांपासून 100% निकालाची परंपरा असल्याचे निंबाजी राकडे व सौ विद्या राकडे यांनी सांगितले.
त्याची आजीची पण भाजीचं दुकान आहे, पप्पा ड्युटी, त्याच्यामुळं घरामध्ये सगळं मलाच बघावं लागतं. माझं त्याच्याकडं एवढं म्हणजे लक्ष नाही. आणि इकडे माझा भाऊ आहे, तो स्वतः टीचर आहे, पण मग त्याला एवढं जमत नाही एवढं क्लासेस असं.
कालखंडामध्ये युरोपमध्ये घडणारे विविध घडामोडीचे पडसाद भारतात उमटत होते. त्यामुळे आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपल्याला या काळात युरोपात घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करावा लागतो.
माझं नाव कोमल पाटील. मी ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणजे काम करते आणि आमच्या क्लासमध्ये पहिली ते दहावीपर्यंत क्लास घेतले जातात. आमच्या मॅमचं नाव विद्या नेंबाजी राकडे आहे आणि तसंच आमच्या क्लासमध्ये डिजिटल बोर्ड्स, परत बेंचेस.
सायन्स.
नमस्कार, माझे नाव देवयानी प्रवीण खलाणे. मी ज्ञानामृत कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता 9वीपासून आहे. मला हा क्लास खूप आवडतो. त्याचबरोबर मला या क्लासमध्ये जे टीचर व सर आम्हाला जे शिकवतात, मला त्यांची शिकवण्याची पद्धतही खूप आवडते. त्याचबरोबर विशेष म्हणजे श्रमिक नगरमध्ये ज्ञानामृत कोचिंग क्लासेस हा डिजिटल क्लास आहे. त्यामध्ये डिजिटल बोर्ड आहे आणि त्याद्वारे आम्ही इतिहास, भूगोल, सायन्स हे विषय अतिशय मनोरंजकपणे शिकतो आणि आम्हाला प्रत्येक कन्सेप्ट अतिशय क्लिअर, खूप चांगल्या प्रकारे क्लिअर होते. त्याचबरोबर आम्हाला ह्या क्लासमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान न मिळता इतर अवांतर ज्ञानसुद्धा मिळत असते आणि त्यामुळे आमच्या ज्ञानामध्ये अधिकाधिक भर पडते व आमची पर्सनॅलिटीसुद्धा डेव्हलपमेंट होत असते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हर्षदा सुनील निकम. मी या क्लासमध्ये बालवाडीपासून आहे आणि या क्लासमधले माझे 10 वर्ष अति मनोरंजकपणे गेले, कारण या क्लासमध्ये आमच्या ज्या टीचर आहेत त्या मॅथ्स वन हे खूप मनोरंजकपणे शिकवतात आणि एक एक कन्सेप्ट क्लिअर करून शिकवतात. आणि आमची जी रुद्राणी टीचर आहे ती सायन्स खूप छान शिकवते आणि आम्हाला ते सायन्स खूप क्लिअर समजतं. आणि या क्लासमध्ये माझा खूप जीव आहे, कारण मी या क्लासमध्ये 10 वर्ष घालवले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी मधुकर चौधरी. मी आता 10वीत आहे. मी या क्लासमध्ये बालवाडीपासून आहे. मला या क्लासमध्ये 11 वर्ष झाले आहे. टीचरांनी मला पेन्सिल धरण्यापासून तर लिहिण्यापर्यंत सगळं शिकवलेलं आहे. आमच्या क्लास आधी एका रूमचा होता, तेव्हा टीचरच आम्हाला शिकवायचा. आता आमच्या क्लासची प्रगती होत गेलेली आहे. आमच्या क्लासला मागच्याच वर्षी 20वा वर्धापन दिन पूर्ण झालेला आहे. आमच्या क्लासमध्ये अभ्यासाबरोबरच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेतल्या जातात. वेगवेगळ्या भारतीय संस्कृतीबद्दलसुद्धा सांगितलं जातं. धन्यवाद.
मी विद्या राकडे, ज्ञानामृत कोचिंग क्लासेसची संचालिका. आमचा मुलांच्या शिक्षणावर जास्त भर असतो की त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आम्ही जास्त लक्ष देतो. त्यांचे जे विषय कच्चे आहेत त्या विषयात त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतो. सर्व विषयांमध्ये त्यांना ऑलराऊंडर बनवतो आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं पण आम्ही शिक्षण इथे देत असतो.
Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.